गवळी समाजाचे तेवढे लोक एकत्र येण्याचा हे एक निमित्त आणि सण आहे आणि पारंपरिक आमची परंपरा आहे. तर मराईची जत्रा जर बारीला आता कमीत कमी इथं पंधरा ते वीस वर्ष झाली परंपरा चालूच आहे मराईची जत्रा आणि हे अशीच पुढेही राहणार आहे.
आमच्या इथे सर्व गवळी समाज गेले दहा ते पंधरा वर्ष झालं म्हशी पळवण्यासाठी आणत आहेत. तिथला सण आम्ही आनंद आणि उत्सव या माध्यमातून साजरा करत आहे.
वर्षीप्रमाणे यावर्षी बी म्हशी पळवण्याचा कार्यक्रम केलेला आहे गवळी समाज, मराठा समाज.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.